ब्रह्मकुमारी सेवा केंद्राचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रिसोड सेवा केंद्राचा चोवीसावा वर्धापन दिन चोवीस एप्रिल बुधवारला उत्साहात साजरा करण्यात आला. रिसोड सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी ज्योती दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. माउंट अबू, राजस्थान येथे मुख्यालय असलेल्या ब्रह्मकुमारी सेवा केंद्राची शाखा रिसोड शहरात चोवीस वर्षापूर्वी सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून संचालिका ज्योती दिदी निरंतर ईश्वरीय संदेश देण्याची सेवा करत आहे. अतिशय परिश्रमाने, आत्मविश्वासाने या सेंटरच्या विकासासाठी ज्योती दिदींनी मार्गक्रमण केले. अकोला वाशिम सेवा केंद्राच्या मुख्य संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी रुक्मिणी दिदी व सुमन दिदी यांचे नेहमीच मार्गदर्शन व सहकार्य मिळाल्यामुळे रिसोड येथे सेवा करणं सहज शक्य झाल्याचं मनोगत ज्योती दिदींनी प्रसंगी व्यक्त केले. वर्धापन दिनाच्या निमित्ताने संचालिका ज्योती दिदी व सहसंचालिका गीता दिदी यांचे सेवा केंद्राच्या सर्व ज्ञानार्थी भाऊ बहिणींच्या वतीने ज्येष्ठ ज्ञानार्थी पुष्पाबहन कोठारी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. दिदींच्या हस्ते केक कापून सेवा केंद्राचा वर्धापन दिवस साजरा केला. संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदींनी ब्रह्मकुमारीज सेवा केंद्राच्या उन्नतीसाठी तन मन धनाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्व ज्ञानार्थी भाऊ बहीण व हितचिंतकसह शुभचिंतक सहयोगी भाऊ बहिणींचे मनपूर्वक आभार मानले व सर्वांना शुभेच्छा दिल्या.